सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली येथे नवीन हळद सौद्याचा शुभारंभ संपन्न. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, वसंतदादा मार्केट यार्ड, सांगली येथे नवीन राजापुरी हळद सौद्याचा शुभारंभ मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता माननीय रघुनाथ पोटे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी सांगली, माननीय मंगेश सुरवसे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था सांगली, तसेच सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीचे सभापती माननीय सुजयनाना अशोकराव शिंदे, उपसभापती रावसाहेब राजाराम पाटील व सर्व संचालक मंडळ यांच्या शुभ हस्ते नवीन हळद सौदा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जय श्रीराम ट्रेडिंग कंपनी या दुकानात नितीन भास्कर कोकाटे, बावची या शेतकऱ्याची हळद रुपये 21,300 प्रति क्विंटल या उच्चांकी दराने मनाली ट्रेडिंग कंपनी यांनी खरेदी केली. तरी सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली येथे सर्व शेतकरी बांधवांनी आपली हळद मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आणावे, असे आवाहन बाजार समिती सांगलीचे सभापती माननीय सुजय नाना शिंदे यांनी केले आहे. या शुभारंभास 4000 पोत्याची आवक झाली. कमीत कमी 13,500 ते जास्तीत जास्त 21,300 इतका दर मिळाला. हळद सौदे शुभारंभ प्रसंगी प्रसिद्ध उद्योजक मनोहरभाई सारडा, बाजार समितीचे संचालक आनंदराव नलवडे, संग्रामदादा पाटील, बाबगोंडा पाटील, स्वप्नील शिंदे, बिराप्पा शिंदे, शशिकांत नागे, बसवराज बिराजदार, प्रशांत पाटील मजलेकर, काडापा वारद, मारुती बंडगर, माजी सभापती सिकंदर जमादार, सचिव महेश चव्हाण, डेप्युटी सचिव नितीन कोळसे, चेंबर ऑफ कॉमर्स व इतर असोसिएशनचे पदाधिकारी यांच्यासह हळद खरेदीदार, अडते, शेतकरी, हमाल, तोलाईदार आदी उपस्थित होते.
यंग जनरेशन भाऊ बरोबर.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सालाबादच्या नियमाप्रमाणे आज रथसप्तमीचा उत्साह साधून आज 4 फेब्रुवारी 2025चा सौद्याला अत्यंत उत्साहानं प्रारंभ झाला. यामध्ये सुरोसे साहेब, मार्केट कमिटीचे चेअरमन, सचिव आणि इतर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आज सौद्याला प्रारंभ झाला. साधारण 21,000च्या लेवलला हळदीचा आज उच्चांक झाला. हळदीची आवक खूप चांगली आहे आणि दररोज हळदीची आवक ही वाढत राहील. सर्वसाधारणपणे देशाचं एकंदरीत पीक जर बघितलं तर ते साधारण गेल्या वर्षीच्या तुलनेत सव्वा किंवा दीडी आहे. तर या दीडी पिकाच्या हिशोबाने आत्ता जो दर आहे तो मधल्या एका महिन्यामध्ये सर्वसाधारण वाढत असतो. नंतर मात्र रेग्युलर बाजार चालतो. मराठवाडा, आंध्र, तामिळनाडू ह्या ह्या सगळ्या सेंटरची हळद जी आहे ही सर्वसाधारण नंतर लेट चालू होते. त्यामुळे सप्लाय जर मोठा झाला तर हळदीचे दर हे साधारण एप्रिल, मे, जून, जुलैमध्ये घटण्याची 100% शक्यता आहे. आत्ता हळदीची क्वालिटी एक नंबर आहे, त्याचा दर्जाही चांगला आहे. मार्केट कमिटी, आडती आणि खरेदीदार यांच्यात समन्वय साधून दररोज हळदीचे आता सौदे निघणार. साधारण आजच्या 15 दिवसानंतर मात्र हळदीचा रोजचा सप्लाय हा साधारण 15 ते 20 हजार पोती होण्याची शक्यता आहे. त्यावेळी गिराईक पण असते आणि आवक देखील किती आली तर ती पचून जात असते.
त्यामुळं हा एक उत्सव याचं कारण म्हणजे राजापुरी हळद ही देशातली अत्यंत उच्च प्रतीची आणि एकदम ज्याला म्हणतोय की केशर, तर केशर हळद जर म्हटलं तर फक्त सांगलीचं नाव येतं आहे. त्यामुळे या हळदीला 6 महिने कंटिन्यू गिराईक असतं आणि त्या गिरायकाच्या माध्यमातून 500 रुपये, 1000 रुपये अपडाऊन कायम चालत राहणार. त्यामुळे यामध्ये कुठलाही आता व्यत्यय येणार नाही. हळदीच्या सर्व खरेदीदार, व्यापारी, आडते, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व लोकांना इथं मी शुभेच्छा प्रदान करतो.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सांगलीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या मुहूर्ताच्या हळदीच्या सौद्याचा शुभारंभ आज सांगली जिल्ह्याचे मदत पुनर्वसन अधिकारी पोटे साहेब, त्याचबरोबर DDR साहेब आदरणीय मंगेश सुरवसे साहेब यांच्या आणि आमच्या संचालक मंडळ, त्याचबरोबर सर्व चेंबरचे पदाधिकारी यांच्या व्यापाऱ्यांच्या उपस्थितीत आज अतिशय उत्साहात संपन्न झाला. 3000 नवीन हळदीची पोत्यांची आवक सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज झालेली आहे. 21,100 हा उच्चांकी दर आज सुरुवातीला मिळालेला आहे. अजूनही सौदे चालू आहेत, त्याच्याही पुढे जाऊन चांगला दर इथं नक्की मिळणार आहे. स्वर्गीय वसंतदादांनी स्थापन केलेल्या सांगली बाजार समितीमध्ये जी विश्वासार्हता महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील शेतकऱ्यांची आहे, त्याच विश्वासार्हतेवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी आपल्या हळदीचं सौद्यासाठी इथं आणावी आणि नक्कीच त्यांना चांगला दर, इतर बाजारपेठेपेक्षा अतिशय चांगला दर, उच्चांकी दर या बाजारपेठेमध्ये नक्की मिळेल हा विश्वास आहे. हळदीचं उत्पादन वाढावं, आपल्या कार्यक्षेत्रात वाढावं यासाठी आम्ही या अमृत महोत्सवी वर्षात अमृत हळद हा प्रोग्राम आम्ही लवकरच हाती घेणार आहोत आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये हळद लागवडीसाठी प्रोत्साहन करण्यासाठी विविध योजनांचे नियोजन आमची मार्केट कमिटी करते.